शिवसेना नेते प्रदीप ठाकूर यांच्या पन्नासव्या वाढदिवसानिमित्त सुवर्ण महोत्सव व अभिष्ट चिंतन सोहळा रोडपाली येथे साजरा करण्यात आले. यावेळी शुभेच्छांचा वर्षाव कार्यकर्त्यांकडून करण्यात आले. वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे शिवसेना जिल्हाप्रमुख शिरीष घरत यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी सांगितले.
प्रथमतः सर्व आलेल्या माझ्या हितचिंतक, सर्व राजकीय क्षेत्रातली ना नाविन्यपूर्ण अशी लोकं आज माझ्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आज रोडपाली इथे आले. हे आल्यामुळे माझे जो पण काही एनर्जी आहे ती हजारपट वाढलेली आहे त्यांच्या त्या एन आय शुभेच्छांच्यामुळे. आणि आज तागर तागायत मी कधी असं राजकीय कधी काम केलेलं नाही. मी जो प्रत्येक जो पण कोण माझ्याशी जुडला मित्र, तो मित्र म्हणूनच जुडला, तो मोठा असू द्या किंवा मोठा छोटा असू दे, मी कधी त्यांच्या याच्यात पैशाने मोठा असो किंवा राजकीय मोठा असू दे, पण मी त्यांच्याशी कधी असा भेदभावाने वागलो नाही. हे माझ्यावर माझ्या वडिलांचे संस्कार आहेत ठाकूर परिवाराचे, आणि ते मी हमेशा जोपासतो. त्यामुळे एवढे आज जनता आज माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आली या रोडपाली ठिकाणी, त्यांचे मी खूप खूप आभारी आहे.
आज
आता लॉकडाऊन झालेलं आहे आणि लॉकडाऊनमध्ये आम्ही श्री दत्त मंदिर चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गरजू लोकांसाठी जे अत्यंत गरीब होते त्यांना अन्नदान स्वरूपामध्ये धान्य, कपडे वाटप आम्ही केले. आणि त्या गोष्टीचा आपण जे दान देतो त्याचा कुठं गवगव करून त्या गोष्टीचा काय फायदा नसतो. आणि आम्ही आमच्यावर संस्थाचा संस्कार आहेत वारकरी क्षेत्रातले, त्याच्यामुळं ते आम्ही द- दिखाऊपणा कुठलीही मी किंवा माझ्या परिवाराने केली नाही, कारण आम्ही खानदानीमध्ये ठाकूर खानदानीमध्ये बोलतो, त्याच्यामुळं आमचा एवढा करा ना एवढा सांगा असं काय आम्ही केलेलं नाही. त्याच्यामुळं लॉकडाऊनमध्ये खूपच आम्ही काम केलं. त्याचाच आज जो प्रेम रुपये वर्षाव माझ्यावर शुभेच्छांचा होतो त्याचा हेच फायदा आहे मला.
आज आप
प्रथमतः प्रदीप ठाकूर हे शतायुष्य हो आणि त्यांचा आयुष्य पन्नास काढली, ते आनंदात अशी काढली की न भूतो न भविष्य अशी त्यांनी आयुष्य लोकांमध्ये काढली. लोकांचा जीवन, लोकांचा प्रवास, त्यांचा स्वतःचा प्रवास चांगल्या याच्याने गेला आहे आणि आताची पुढची पन्नास शतायुष्य पुढची चांगल्याच्याने आयुष्यात जावं हे मी ईश्वरचरणी त्याला प्रार्थना देतो आणि त्याला मी शुभेच्छा देतो. त्याच्यामुळं आज हा जन समुदाय जो आज आला त्याला भेटण्यासाठी, हीच त्यांची खरी पोचपावती आणि हेच त्यांचं खरं प्रेम आणि हेच त्यांना त्यांच्या आयुष्यातले शुभेच्छा.
मा.